प्रभाग दहा मधील आमराईमध्ये प्रचंड खराब वॉकिंग ट्रॅक झालाय. खड्डे पडलेले आहेत. पाणी ट्रॅकवर साचून राहतं, त्यामुळे डेंग्यूच्या डासांचा प्रादुर्भाव वाढला. त्यावर काम जलद गतीने करून माती टाकण्यात यावी ही विनंती. त्यासाठी यापूर्वी निवेदन दिलं. श्री अण्णा लोकसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशोक मासाळे यांनी आज रोजी वॉकिंग ट्रॅकवर प्रत्यक्ष पाहणी करून फोटो व्हॉट्सअपवर व्हायरल केले. त्या संदर्भात गांभीर्याने लक्ष देऊन आचारसंहितेच्या आधी सदर तक्रारीचं निवारण जलद गतीनं करावं ही विनंती आयुक्त साहेब व प्रशासक यांनी तरी वॉकिंग ट्रॅकचं काम पूर्ण करावं यासाठी सर्व आमराईतील मॉर्निंग ग्रुपने वारंवार अर्ज व निवेदन दिले. आज रोजी वॉकिंग ट्रॅकचं अद्याप काम झालेलं नाही, त्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. प्रमुख उपस्थिती श्री अजित सूर्यवंशी, श्री अशोक मासाळे, श्री नीरज गुप्ता शेठ, श्री राजू पाटील, श्री केतनभाई सूचक, श्री राजेंद्र ओतारी, श्री बापू सूर्यवंशी, श्री प्रफुल्ल माळे, श्री निमगोंडा पाटील, श्री रवी आईवळे, श्री किरण आडमुठे, श्री जयेंद्र चिंदरकर, Shri Rohit Mulik. A one update news, Sangli.
अहो, ही पाणी समस्या त्याचा हाल निघाला पाहिजे बरं का.
आज अ, मी प्रभाग दहामध्ये आमराईमध्ये अ, मी इथं इथं आलेले असताना राऊंड मारायला आलतो आणि पाण्याचा प्रचंड ढोस साठलेला आहे आणि अ, इथं ट्रॅकसुद्धा खराब झालेला आहे आणि प्रशासनाचं इथं पूर्णपणे दुर्लक्ष आहे.
काय पाणी लई वाढलेलं आहे तिथं, डासं वाढले.
या प्रशासनाचं नुसता टक्केवारीची भानगडी चालू आहेत आणि इथं कुठलंही लक्ष देऊन काम केलं जात नाही, अ, नैतिक जबाबदारी पाळली जात नाही. इथं प- पाय मुरगाळून पडत आहेत. काय लोकांचं अतोनात हाल उठले आहे, प्रचंड ढास चावतात, डेंग्यूचे ढास वाढल्यात. त्याचा त्वरित बंदोबस्त करावा माननीय आयुक्त साहेबांनी आणि या नैतिक जबाबदारी ठेवून अ, भरमसाठ लोकांचे घरपट्टी गोळा करतात, पाणीपट्टी गोळा करतात आणि नाही जर भरल्यास तर त्यांच्यावर कारवाई करायला उठतात. खरं इथं ह्यांची ही दुर्दशा बघून त्यांच्यावर कारवाई कोण करणार, ह्याची दखल कोणी घेणार, हे आयुक्तांनी जरा लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्यांना सांगून तिथलं पाणी निचरा करून ट्रॅकवर मुरुम टाकून माती टाकून व्यवस्थित करावा ही विनंती. आणि सायंकाळी सकाळी पाच वाजता लाईट चालू करण्यात ठेवावी आणि इथं सर्व सुविधा देण्यात यावी ही विनंती.